तर आता मी जात आहे मंदिरामध्ये, जिथे तुकडोजी महाराजाची पालखी निघणार आहे. तर पालखीची पूजा करायसाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. हिरवी वनराई कत्तरीने.
मंदिरामध्ये आता तर कोणी दिसत नव्हतं, पण आंघोळ पाणी करून आम्ही गेलो आणि हीच ती पालखी आहे जी आम्ही या मंदिराला अर्पण केलेली आहे. जसं मी सांगितलं की आज माझ्या दिराचा वाढदिवस असतो, तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथे आम्ही पालखी अर्पण केलेली आहे. पालखीवर नावसुद्धा आहे आशिष पिंपळकर. तर माझ्या दिराचं जे नाव होतं ते आशिष पिंपळकर होतं. तर मग मी पालखीची पूजा वगैरे केलेली आहे. आणि इथे ना तुकडोजी महाराजांच्या छप्पनव्या पुण्यतिथी चा हा कार्यक्रम आहे दोन दिवसाचा.
एक झाड लाव माणसा, कधी तोडतोस झाड, स्वार्थीपणान कधी तोडतोस झाड, येणाऱ्या तुझ्या पिढीचा तूच होशील काळ, येणाऱ्या तुझ्या पिढीचा तूच होशील. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा.
तर मी आता घरी आली आणि इथे गाजराचा हलवा बनवायला घेत आहे, कारण माझे जे दीर होते त्यांना गाजराचा हलवा खूप आवडत होता. तर म्हणून आज त्यांची आठवण काढून मग त्यांच्याचसाठी दाखवायला नैवेद्य म्हणून गाजराचा हलवा बनवून घेत होती. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे फोटो. तर हेच आहे माझे दीर, जे तीस वर्षाचे होते आणि कावीळमुळेच त्यांचा मृत्यू झाला.
निर्मूने हे काढलं याचा ग्लू. याचा ग्लू काढला तू, हो ना? हो, हे बघ ना, हे असं नाही तोडायचं. थांब, मी तोडते. नाही नाही.
तर मंदिरामध्ये जे काही प्रोग्राम होते ना ते आम्ही सर्व अटेंड केले आणि त्यानंतर फ्री होऊन रात्री आम्ही या वृद्धाश्रमात आलो. तर या वृद्धाश्रमाचं नाव डेबूसावली वृद्धाश्रम असं आहे. याआधी आम्ही इथे दोन तीनदा आलोच आहो आणि तेव्हासुद्धा आम्ही जेवण दिलं होतं. इथे आलो, सगळ्यांशी बोलत होतो. तर इथे बाजूला जे आहेत ते या वृद्धाश्रमाचे सेवक आहे. तर ते त्यांच्यासोबत ज्या काही गोष्टी घडतात ते आमच्यासोबत शेअर करत होते. तर ऐकून वाईटही वाटत होतं. ते सांगत होते की काही मुलं असतात जे आईला किंवा वडिलांना इथे घेऊन येतात, जेव्हा की त्यांची फॅमिली जे आहे कंडिशन ते एकदम व्यवस्थित आहे, पण त्यांना आईवडिलांना घरात ठेवायचं नसते, इथे आणून यांच्या हस्ते सोपवायचं असते असं काहीतरी. तर ते ऐकून ना तर इथे मी आतमध्ये आली, या सर्वांशी सुद्धा बोलली, खूप चांगल्या बोलल्या आणि अशा खूप गरीब घरातल्या वाटत नव्हत्या, पण तरीही त्यांना इथे राहायची वेळ येत होती. तर इथे मी आतमध्ये सुद्धा गेली. अशा अशा मस्त खोल्या होत्या आणि चार पाच असे बेड लावलेले खोलीनुसार, काही काही खोलीमध्ये दोन बेड छोटे असेल तर, तर अशा प्रकारे लावून होतं. यांच्या आणि यांच्या वेळा आहेत ठरलेल्या की काही वेळात टी व्ही बघायची, झोपायची, जेवायची. जेवताना जेव जेवणाच्या वेळेवर तर मस्त अशी घंटी वाजते आणि तेव्हा सर्व जेवायला जातात. तर इकडे अशी यांची जेवणाची रूम आहे आणि इकडे जे दिसत आहे चार पाच ते टॉयलेट वगैरे आहे. तर छान आहे सेपरेट सेपरेट आणि प्यायलासुद्धा पाणी असं ॲक्वागार्डचं आहे. जेवणाची अशी सिटिंग अरेंजमेंट होती. तर इथे मस्त ते सर्वजण जेवायला येतात, आधी प्रार्थना म्हणतात आणि त्यानंतर जेवण सुरुवात करतात. तर आज आम्हीच म्हटलं की तुम्ही सर्व थांबा, आम्ही वाढते. मग आम्ही वाढायला सुरुवात केली आणि खरंच या सर्वांना भेटून ना वाईट वाटत होतं हे सगळं पाहून, पण यांच्यासाठी थोडंफार आम्ही करू शकलो, त्याचा आनंदही होत होता.
तर आणि जेवढं त्यांना पाहिजे असते ना तेवढंच अन्न वाढायचं असते, अजिबात वाया जाऊ द्यायचं नसते. आणि ते स्वतःच सांगतात की थोडंसं वाढ, एक पोळी दे किंवा तेवढंच द्यायचं असते. आणि ह्या लोकांचं जेवण खूप कमी आहे आणि रात्री एकदम कमी जेवण करतात. ते दिवसा पोटभर करतात असं ते सांगत होते आणि रात्री एखादी पोळी आणि थोडाफार भात असंच ते खातात. तर स्वतःच्या आपल्या प्लेट ज्या आहेत त्या आपल्या रूममधून ते घेऊन येतात आणि पाण्याची बॉटलसुद्धा सोबत घेऊन येतात आणि इथे बसतात मस्त असे. पण देव करो अशी वेळ कुणावरच आली नाही पाहिजे, कारण प्रत्येकाने गरीब असेल तरी तो आपल्या आईवडिलांना पोसूच शकतो. तर प्रत्येकाने आई आपापल्या आईवडिलांना पोसलं पाहिजे. हे अशी वेळ जे आहे ना ते खूपच विचित्र आणि भयानक आहे की आपण आईवडिलांना पोसू शकत नाही आणि असं वृद्धाश्रमात आणून ठेवतो. एखादी कंडिशन खूप बेकार आहे ते आपण समजू शकतो, पण कंडिशन असतानासुद्धा अशा ठिकाणी आईवडिलांना ऐकूनच विचित्र वाटते. तर आत्ता आम्ही घरी आलो. तर आजचा व्लॉग इथेच एंड करतो. बाकी डिटेल्समध्ये तुम्हाला सांगते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अँग करायचं नाही. बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय बाय.